ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीमामृतं। त्र्यंबकराजाय स्वाहा इदं त्र्यंबकराजाय इदं नमः. ओम प्रजापद ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पदिग्हवामहे प्रियाणां त्वा प्रियवदिग्हवामहे निधीनां त्वा निधिपदिग्हवामहे. वसो मम आहमजासि गर्वधमत्वमजासि सर्वधं मा वसो मम रसमृतं ब्रह्मिभूर्भुवस्वरूम. ॐ तदेव लग्नं सुनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतये ते मनसा स्मरामि. ॐ ऋषभ्य षष्टपदी भव. ओम सखे पती सप्तपदी भव.
ये इकडे पटकन ये.
लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊन या, स्त्री जन्माचे स्वागत करूया.
खरं तर आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा विचार जगामध्ये पहिल्यांदा मांडला, अशा समाजामध्ये रुजवला, अशा या आपल्या कांकरिया मॅडम यांना विनंती करतो की आपण शुभ आशीर्वाद द्यावा.
नमस्कार. आज मी मुद्दाम इथे उभी आहे अभिनंदन करण्यासाठी राऊत परिवार आणि शिंदे परिवार यांचं. आदरणीय सुनीलजी राऊत सर आणि आदरणीय शिंदे परिवार, शोभा अर्जुन शिंदे, शोभाताई आणि अर्जुनभाई आणि संगीताताई आणि सुनील राऊत या दोन्ही कुटुंबांचं अभिनंदन करण्यासाठी आज मी इथे मुद्दाम उभी आहे. आज चिरंजीव सौका निकिता आणि चिरंजीव ओंकार यांच्या विवाह प्रसंगी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आजचा हा विवाह अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि आगळा वेगळा असा विवाह सोहळा आहे. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विवाह हा एक संस्कार आहे, हा जीवनातला एक महत्त्वपूर्ण असा टप्पा आहे. आणि या अशा गोड अशा वळणावर जेव्हा दोन कुटुंब एकत्र येतात, दोन परिवारांचा संगम होतो आणि दोन गोड नाती इथे निर्माण होतात आणि एक सुंदर असा परिवार हा विस्तारित होतो. अशा प्रसंगी विवाह सोहळ्यामध्ये जे सात फेरे घेतले जातात ते पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली वचनं असतात. परंतु या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की या सोहळ्यामध्ये सात फेऱ्याबरोबर आठवा फेरा घेतला गेलेला आहे आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आज स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढल्यामुळे मुलींची संख्या कमी आहे आणि त्यामुळे अनेक प्रकारचे तरुण आज विवाह मंडपामध्ये वाट पाहत आहेत तरुणीची, वधूची. आणि हा जो काही असमतोलपणा निर्माण झालेला आहे की मुलांची संख्या अधिक आहे आणि मुलींची संख्या कमी आहे आणि त्यामुळे मुलांना विवाहामध्ये वधू मिळत नाही. तो बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे, बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे. जर मुलगी जन्माला आली नाही तर आपल्या घरी सून येणार नाही आणि सून नसेल तर उद्याची येणारी आई सुद्धा निर्माण होणार नाही आणि आई जर नसेल तर मुलाचा किंवा मुलीचा कोणाचाही जन्म होणार नाही. म्हणजे एकंदरीतच की आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा घेऊन सात वचनांबरोबर आणखीन एक वचन आपल्याला जगायचं आहे आणि हे वचन म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं स्वागत करू, आनंदाने तिला वाढवू, तिला शिकवू, तिच्या पायावर उभं करू. अशा प्रकारचा हा आठवा फेरा. त्याचा मंत्र आहे की लेका एवढीच लेखही भारी, लेका एवढीच लेखही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा आठवा फेरा आज राऊत आणि शिंदे या दोन्ही परिवारांच्या सहकार्याने आज सौका निकिता आणि ओंकारजी, चिरंजीव ओंकारजी यांच्या विवाह सोहळ्यामध्ये संपन्न झालेला आहे आणि त्यासाठी मी मुद्दाम त्यांचं अभिनंदन करत आहे. आजपर्यंत 11,500 पेक्षा जास्त वधूवरांनी आठवा फेरा घेतलेला आहे स्त्री जन्माच्या स्वागताचा आणि त्याच्या पुढचा हा आठवा फेरा आहे. यामुळे मुलींची संख्या वाढणार आहे.
आणि सामाजिक समतोल निर्माण होणार आहे. मी स्पेशल अभिनंदन करते चिरंजीव सौका निकिता, चिरंजीव ओंकार, राऊत परिवार आणि शिंदे परिवार यांचं. राऊत परिवार आणि शिंदे परिवार दोघंही सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं कार्य करत आहेत आणि राऊत सरांचं वैशिष्ट्य असं की ते LICमध्ये सेवा देत असून सुद्धा आपल्या साहित्यिकाचा ठेवा म्हणजे अनेक प्रकारचं लेखन आणि त्यांची असलेली पुस्तकं, त्यांच्यामध्ये असलेली वाचन संस्कृती खरोखरच अभिनंदनीय आहे. मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते, खूप खूप शुभेच्छा देते कांकरिया परिवाराच्या वतीने आणि संपूर्ण अहिल्यानगर परिवाराच्या वतीने, पुणे परिवाराच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने वधूवरांना नम्रतापूर्वक शुभेच्छा देते. इथून पुढचं जीवन, वैवाहिक जीवन, सामाजिक जीवन, व्यावसायिक जीवन आणि संपूर्ण जीवन सुख, शांती, आनंद यांनी संपन्न व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि वधूवरांना आशीर्वाद दिलेत. आणि आज या ठिकाणी डॉक्टर सौ सुधा कांकरिया आणि सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहां चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं सावधान. श्रीनंददेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि. आपल्या कुलदेवतेचे चिंतन सावधान, ग्रामदेवतेचे चिंतन सावधान, वास्तुदेवतेचे चिंतन सावधान, गायचे वत्स सोडीचे सावधान, वराडी वाजंत्री सावचित्त सावधान.
अशा पद्धतीनं हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
समर्पयेत.
नमस्कार, मी सुनील राऊत, माझी पत्नी सौ संगीता राऊत. आज माझी मुलगी निकिता हिचा शुभविवाह सोहळा आज भिंगारमध्ये भाग्यलक्ष्मी लॉन येथे संपन्न होत आहे.
शुभविवाहामध्ये 7 फेरे घेतले जातात आणि आठवा फेरा हा स्त्री जन्माच्या स्वागताचा आठवा फेरा जो घेतला जातो तो माननीय डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी वधूवरांनी स्त्री जन्माचा स्वागताचा आठवा फेरा या ठिकाणी घेतलेला आहे. आजपर्यंत 11,500पेक्षा अत्यंत खूप मोठी संख्या आणि ह्यापुढेही त्या करतच राहणार आहेत. 11,500पेक्षा जास्त जोडप्यांनी स्त्री जन्माचा स्वागताचा हा आठवा फेरा घेतलेला आहे आणि मॅडम अत्यंत चांगलं कार्य समाजासाठी, राष्ट्रासाठी करत आहेत. तर की मुली वाचल्या तरच भविष्यातले जिजाऊ, सावित्री, सानिया ह्या निर्माण होणार आहेत आणि मुलींचं जन्माचं स्वागत करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि मी आज या निमित्ताने माझ्या मुलीच्या ह्या शुभविवाहाच्या निमित्ताने सर्वांना नम्र विनंती करतो की आपण सुद्धा कांकरिया मॅडम यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे, गेल्या 40 वर्षापासून ते उपक्रम करतायत, त्या उपक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा आणि आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा हा स्त्री जन्माचा स्वागताचा आठवा फेरा घ्यायला सांगावं. मला 2 मुली आहेत याचा आम्हाला दोघांनाही अभिमान आहे. मुली वाचल्या तरच उद्याच्या जिजाऊ सावित्री तयार होणार आहेत. मी ह्या निमित्ताने कांकरिया मॅडम यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या यशस्वीरित्या राबवत आहेत, खऱ्या अर्थाने एकदम अत्यंत चांगला असं ही समाजसेवा आहे, देशसेवा आहे आणि मी मॅडमच्या ह्या कार्याला मनापासून सलाम करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अर्जुन ज्ञानोबा शिंदे. माझं प्रॉपर गाव टाकळी मानूर. माझा हल्ली मुक्काम पैठणला असतो. पैठण MIDCमध्ये मी सर्व्हिसला असतो. आज माझ्या मुलाचा लग्न सोहळ्याचा कार्यक्रम आहे. या लग्न सोहळ्यामध्ये आठवा फेरा स्त्रीजन्माच्या फेऱ्याचा घेण्यात आला. आमच्या घरी लक्ष्मी आली, सून नाही, आम्ही तिला लेकीसारखं सांभाळणार. आज Dr Sudha Kankaria यांच्या मार्गदर्शनाखाली आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेण्यात आला. आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि सर्वांनाही सांगू शकतो, आपणही आपल्या मुलांच्या लग्नामध्ये हा सामाजिक उपक्रम राबवावा.
मी जोशी अभिजित. आजच्या या शुभविवाह प्रसंगी राऊत आणि शिंदे यांच्या शुभविवाह प्रसंगी मी इथे आज पौरोहित्य करत आहे.
आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
आजच्या या शुभमंगल प्रसंगी हिंदू धर्मरीती रिवाजानुसार, सनातन रीतिरिवाजानुसार आज हे लग्न पूर्णपणे पार पडलं आहे. त्याचप्रमाणे आजच्याला आपल्या इथलच्या ज्या काही रूढी रीती परंपरा आहेत या परंपरेनुसार आपण इथे आजचं सप्तपदीच्या ऐवजी अष्टपदी इथे आपण केलेली आहे. जी अष्टपदी आहे म्हणजे सातपदी ह्या आपल्या रीतिरिवाजानुसार आणि आठवी ही जी काही आपण फेरी घेतलेली आहे ही माननीय श्री सौभाग्यवती सुधा कांकरिया यांच्या जे काही सामाजिक याच्यातून आपण आठवी फेरी घेतलेली आहे ती म्हणजे ही की लेका एवढी लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. ही जी काही आपण आज आठवी फेरी घेतलेली आहे, ज्याप्रमाणे मुलगा आपण वंशाचा दिवा मानतो त्याप्रमाणे मुलगी ही वंशाचा दिवा आहे, राहणार होती आणि इथून पुढे ते कंटिन्यू राहणारच, यात काहीही वाद नाही. जय श्रीराम.
माझे नाव विकास विठ्ठल गोरे, मुलाचे मामा आहे मी. हां, आज या लग्न समारंभासाठी ताईंनी जे केलं आहे शूटिंग, त्याचं स्त्रीजन्माचं स्वागत म्हणून 7 फेऱ्यानंतर एक 8वा फेरा घेतलेला आहे. त्याचं आम्ही स्वागत करत आहोत आणि होणाऱ्या सूनबाईचं आम्ही मुलीसारखा सांभाळ करू. हां.
नमस्कार, मी मोहिनीराज गटणे. आज इथे नगरचं म्हणजे अहिल्यानगरचाच एक भाग असलेलं उपनगर भिंगार इथं आमचे मित्र, सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि तत्वचिंतक म्हणायला हरकत नाही असे श्रीयुत सुनील राऊत यांच्या कन्येच्या शुभविवाहाप्रित्यर्थ सगळा हा गोतावळा जमा झालेला आहे. माझ्यासोबत आदरणीय डॉक्टर प्रकाश कांकरिया सर आहेत आणि इथं आत्ता आपल्याशी संवाद साधण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या लग्नामध्ये सुद्धा डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी जी गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये एक चळवळ किंवा कार्य राबवलेलं आहे, स्त्री जन्माचे स्वागत करा, त्यामध्ये मुलगी जन्माला आल्यापासून तर तिचं वय पूर्ण होईपर्यंत स्त्रीला योग्य तो आदर कसा मिळावा, तिला ह्या समाजामध्ये कुठेही काय दुजाभाव असा मिळू नये यासाठी त्या प्रयत्न करत असतात. आणि आज ह्या लग्नामध्ये सुद्धा जे हिंदू धर्मपद्धतीमध्ये सप्तपदी आणि 7 फेरे घेतले जातात, त्यात कांकरियाताईंच्या, सुधाताईंच्या कामाचा एक भाग म्हणजे त्यांनी स्वतः एक 8वा फेरा तयार केला आहे आणि त्याला बऱ्याच लग्नांमध्ये धर्मानं आणि त्या सगळ्या करणाऱ्यांना मान्यतासुद्धा दिली, हे फार महत्त्वाचं आहे. 12,500 लग्नांमध्ये त्यांनी आत्तापर्यंत 8वा फेरा घेतला, हे त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम आहे आणि स्त्री जन्माच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं काम आहे. यामध्ये मॅडमचं जेवढं कौतुक आहे तेवढं सरांचंही आहे. हा आकडा नक्की 1,11,111 हा आकडा गाठेल. आणि या निमित्तानं एक फार महत्त्वाची गोष्ट घडणार आहे की जी सध्या कुठेही पावलोपावली समस्या ऐकू येते की मुली मिळत नाहीत का, तर जन्मदर हा मुलांपेक्षा मुलींचा खूप कमी झाला आहे. आणि ह्या सगळ्या समस्या लक्षात घेऊन पुढे समाजातल्या सगळ्या गोष्टींसाठी सुलभता येईल असा हा 8वा फेरा आहे. लोकांच्या मनात, जनतेच्या मनात, आपल्या बरोबर आपल्या घरात किंवा घराबाहेर समोर येणाऱ्या स्त्रीबद्दल जेव्हा आदर निर्माण होईल त्यावेळेस या जगाचा खरं अर्थानं आपल्या देशाचं कल्याण होईल आणि आपण सुखसमाधानानं वावरू, यामध्ये काहीच शंका नाही. धन्यवाद.